महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला ठाणे जिल्ह्यामध्ये मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे आणि पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांच्याकडे पाठवला आहे. अविनाश जाधव यांच्या राजीनाम्यामुळे मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे. अविनाश जाधव यांनी फक्त आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे, पक्षाचा राजीनामा दिलेला नाही असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये श्री संजय केळकर यांच्याकडनं अविनाश जाधव यांचा पराभव झाला होता. अविनाश जाधव हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. याचा हा घाव वर्मी लागल्याने आणि जिव्हारी लागल्याने श्री अविनाश जाधव यांनी राजीनामा दिला असावा असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री बाळा नांदगावकर यांनी म्हटलं आहे. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव हे एक चांगले नेते आहेत, उत्तम कार्यकर्ता आहे. त्यामुळे अविनाश जाधव यांच्या या राजीनाम्यावर राज ठाकरेच निर्णय घेतील असं देखील बाळा नांदगावकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान आता राज ठाकरे या संदर्भात काय निर्णय घेतात हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ठाणे श शाखेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अफरातफरीचं वातावरण आहे. एक अतिशय आक्रमक नेता आणि सर्वसामान्य जनतेच्या कामांसाठी कायम उपलब्ध असणाऱ्या कार्यकर्ता म्हणून अविनाश जाधव यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे अविनाश जाधव यांचा हा राजीनामा अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे.
चांगली गोष्ट आहे ती, परंतु कार्यकर्ता आहे तो सुद्धा एक चांगला कार्यकर्ता आहे, त्याच्या मनाला थोडं लागलं असेल त्यामुळे त्यांनी तो राजीनामा दिलेला आहे. चांगली गोष्ट आहे, याच्यावरती पक्षप्रमुख विचार करतील काय ते. पण अविनाश आमचा लढवई आहे, लढवया वृत्तीच्या माणसाला या अशा प्रकारची जर पराभव झाला तो जिवारी लागतो, त्यामुळे त्याला तो जिवारी लागलेला पराभव आहे. ठीक आहे, आता त्याला काय
आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी निवड झाली आहे. श्री आव्हाड यांची गटनेतेपदी तर रोहित पाटील या महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील सर्वात तरुण खा आमदारांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आव्हाड यांच्या या नियुक्तीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. अजितदादा पवार यांनी आपला वेगळा सवतासुभा निर्माण केल्यानंतर शरद पवार यांच्या पाठीशी जे काही मोजके नेते खंबीरपणे उभे राहिले त्यापैकी श्री एक जितेंद्र आव्हाड म्हणून ओळखलं जातात. त्याचप्रमाणे एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसची सर्वकडे वाताहत होत असताना दुसरीकडे त्यांनी स्वतःचा मुंब्र्याचा गड केवळ राखलाच नाही तर जवळपास सत्त्याण्णव हजार मतांच्या फरकाने ते विजयी देखील झाले. याचीच पोचपावती आता त्यांना मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. एक आक्रमक नेता म्हणून श्री आव्हाड यांच्याकडे बघितलं जातं. आव्हाड यांच्यासमोर आता खूप मोठी आव्हानं असणार आहेत, कारण राज्यामध्ये विरो म्हणजे सत्ताधारी पक्षाला अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं बहुमत मिळालं आहे. एवढं बहुमत यापूर्वी कुणालाही मिळालं नव्हतं आणि अशा वेळेस विधानसभेमध्ये स्वतःच्या पक्षाचा आवाज घुमवणं ही किमया आव्हाड यांना करून दाखवावी लागणार आहे आणि त्यामुळेच आव्हाड यांच्या या नियुक्तीला महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. शुक्रवारपासून आपल्या मूळ गावी गेलेले मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे काल ठाण्यात परत आले. एकनाथ शिंदे हे ठाण्यामध्ये परत आल्यानंतर पुन्हा एकदा राजकीय घडामोडींना वेग आला आहे. पाच तारखेचं शपथविधीचा मुहूर्त आता काढला आहे. याचा अर्थ तोपर्यंत सगळ्या प्रकारच्या वाटाघाटी पूर्ण कराव्या लागणार आहेत. नेमकं पाच तारखेला मुख्यमंत्री म्हणून शपथविधी कोण घेतं हे बघणं देखील आता औत्सुक्याचं ठरणार आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वत्र घेतलं जात असलं तरी आजही अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फडणवीस यांचं नाव डिक्लेअर केलेलं नाही. त्यामुळे ऐनवेळेस पुन्हा एकदा राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडसारखं धक्कातंत्र भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेतृत्व देतं की काय अशा प्रकारची चर्चा देखील सुरू झालेली आहे. तूर्तास तरी फक्त देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी घेतलं जात असलं तरी यापूर्वी मुरलीधर मोहोळ, रवींद्र चव्हाण यांचं देखील नाव मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेमध्ये आलं होतं.
अर्थात या दोनही नेत्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे आपण मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही हे जाहीर केलेलं आहे. मात्र असं जरी असलं तरीही देवेंद्र फडणवीस यांचं देखील नाव अद्यापपर्यंत जाहीर झालेलं नाही. त्यामुळेच सध्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्येच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेमध्ये नेमकं मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
एकीकडे मुख्यमंत्री कोण असा प्रश्न पडलेला असताना दुसरीकडे गृहमंत्री पदावरून सध्या शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. महाराष्ट्रामध्ये अगदी नासिकराव तिरपुडेंपासून उपमुख्यमंत्री पदाची परंपरा आहे. मात्र एकोणावीसशे पंच्याण्णव साली युती सरकार हे स्थापन झालं आणि त्यानंतर गृह उपमुख्यमंत्रीपदी श्री गोपीनाथ मुंडे यांची वर्णी लागली. गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे गृहमंत्रीपद होतं. त्यानंतर आर आर पाटील हे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याकडे देखील गृहमंत्रीपद होतं. त्या धर्तीवर आता आमच्याकडे उपमुख्यमंत्रीपद असावं अशा प्रकारचं मागणी शिंदे गटाकडनं होते आहे. मात्र भारतीय जनता पार्टी गृहमंत्रीपद देण्याला अद्यापही हिरवा कंदील दाखवत नाही आणि याच एका पदावरनं अद्यापही सरकार स्थापनेचं घोडं अडलं आहे असं म्हटलं जात आहे. प्रचंड वेगाने राजकीय घडामोडी घडत असताना उपमुख्यमंत्रीपदी शिवसेना शिंदे गटाकडनं कोण येणार याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. वास्तविक गुलाबराव पाटील, संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे यांनीच उपमुख्यमंत्रीपद घ्यावं अशा प्रकारची विनंती केली आहे. किंबहुना शिवसेना शिंदे गटाचे सगळे आमदार एकमुखाने शिंदेंना सत्तेमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करत आहेत. तर दुसरीकडे शिंदे यांचा मूड नेमका काय आहे याबाबत अद्यापही मोठ्या प्रमाणात अनिश्चितता आहे. शिंदे हे स्वतः सत्तेमध्ये सहभागी होणार का, उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का, हा सध्या मिलियन डॉलर प्रश्न आहे. तर दुसरीकडे त्यांचेच पुत्र असलेल्या श्री श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल आणि श्री एकनाथ शिंदे हे सत्तेबाहेर राहून आपला रिमोट कंट्रोल चालवतील असं देखील एक थेरी पुढे येते आहे. श्रीकांत शिंदे हे तिसऱ्यांदा खासदार झालेले आहेत. अत्यंत आक्रमक नेता, अत्यंत अभ्यासू नेता म्हणून श्रीकांत शिंदे यांच्याकडे बघितलं जातं. शि एकनाथ शिंदे यांचे पॉलिटिकल कॅम्पेन्स चालवण्यामध्ये श्री श्रीकांत शिंदे यांचं महत्त्वाचं स्थान आहे. अनेक डिसिजन हे स्वतः श्रीकांत शिंदे घेत आहेत. नुकतेच खासदार म्हणून ते कल्याण लोकसभे सभा मतदारसंघातनं दिल्लीमध्ये निवडून गेलेले आहेत. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावर आणलं जातं का हे बघणं देखील सध्या राजकीयदृष्ट्या औत्सुक्याचं ठरणार आहे.